हॅलो, कृपया स्टेजवर जे मान्यवर उभे आहेत त्यांच्यामुळे पाठीमागील समाजाला काही दिसत नाही.
या प्रस्तावना
स्टेजवर आणि मान्यवरांनी खाली बसण्याची कृपा करावी.
मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, स्टेजवर चढण्याचा प्रयत्न करू नका. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, स्टेजवर चढू नका.
दुसरा माईक बंद करा. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे विजयाचा गुलाल आपल्याला या ठिकाणी मनोजदादा यांना लावत आहेत. या ऐतिहासिक सुवर्ण क्षणासाठी हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब पेढे भरवत आहेत. आपण या ठिकाणी ज्यांनी शब्द खरा करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी मी मनोजदादांना विनंती करतो. मी या ठिकाणी मनोजदादा यांचा भगवा शाल देऊन सन्मान होत आहे. मी मनोजदादांना विनंती करतो, या ठिकाणी छत्रपतींची ज्यांनी शपथ सार्थ केली यांनी या ठिकाणी मनोजदादांना मी विनंती करतो, आपण मुख्यमंत्र्यांचं शाल द्या, शाल, शाल कुठे? खतगावकर साहेब शाल द्या, खतगावकर साहेब शाल. या ठिकाणी ज्यांनी हा शब्द पूर्ण करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मनोज दादा यांच्या माध्यमातून भगवी शाल देऊन त्या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मनोज दादा, आपण मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. हा, दोघांनी मुख्यमंत्री महोदयांच्या हातात एक तलवार द्या. हो, द्या ना.
मराठ्यांची शान ही तलवार आहे आणि ज्या दोन्ही क्रांतिकारक नेत्यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला, अशा दोन्ही क्रांतिकारक नेत्यांना हो. आपण.